हाय, कशा आहात? आज मी तुम्हाला सर्वांना एक रेसिपी दाखवणार आहे, गावठी पद्धतीने मटकीची भाजी. मी आता कांदे करपून घेतलेले आहे. मग मी तेल वगैरे टाकलं. बघू शकता तुम्ही, कांद्यालाही भारी कलर आलं आहे, असं पिवळसर तांबडं तांबडं. मग मी तुम्हाला बघा, मी मिरची, हळद, मसाला सर्व मिक्स केलेलं आहे. आणि मी आता मस्तपैकी कांद्याला करपवून घेतलं. मग मी हिरवी मिरची टाकली, व्यवस्थित त्याला परतून घेतलं मी. मग थोड्या वेळ 2-1 मिनटं राहू दिलं. मग त्यानंतर मी एक टमाटर कापला. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी बारीक बारीक कापलं मी. मग टमाटर टाकलं. मग त्यानंतर मी, तुम्ही बघू शकता, लय बारीक टमाटर. मग जिरा टाकला मी, कारण की जिरा लवकर करपतो म्हणून नंतर टाकला. मग राय वगैरे टाकली. मग व्यवस्थित त्याला करपून घेतलं. मग त्याच्यात चटणी, मिरची पावडर, गरम मसाला, हळद पावडर टाकली. त्याला व्यवस्थित परतून घेतलं मी. बघू शकता तुम्ही किती भारी कलर आलेला आहे. मग मटकी वगैरे टाकली मी त्यात. बघू शकता मी मटकी टाकलेली आहे त्यात. मस्तपैकी मटकी टाकली, त्याला मस्तपैकी आता हलवून घेते मी. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते दिसायला पण. मग नंतर मी व्यवस्थित अजून तिला व्यवस्थित परतून घेतलं. तुम्ही बघू शकताय किती सुंदर वाटत आहे ते. जितकं दिसायला सुंदर आहे तितकी खायला पण लय टेस्ट लागते. तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की मला कमेंट आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, एकदम मी गावठी पद्धतीने बनवत आहे. तुम्ही बी ट्राय करा ही रेसिपी. मग किती भारी कलर आला आहे तुम्ही बघू शकता. किती सुंदर, जितकं सुंदर आहे तितकं खायला पण टेस्टी आहे मटकीची भाजी. मग मी पाणी वगैरे त्याच्यात ॲड करते, कारण की मला मटकी रस्सावाली पण आवडते, पण सुकी पण आवडते. पण मला बाजरीच्या भाकरीसोबत रस्सावाले आवडते. बघू शकता तुम्ही, मी गावठी पद्धतीने बनवते. आपली सुकी मटकी आपण फक्त थोडंसं फ्राय करतो, मस्त सुकीच बनवतो. मी रसावाली बनवते म्हणून थोडं जास्त पाणी ॲड केलं आहे. तुम्ही बघू शकता, बघू शकता तुम्ही. मग मी थोडंसं त्याला हलवून घेतलं भाजीला, जे खाली लागलं वगैरे असेल ते. मग मी आता चवीनुसार मी मीठ वगैरे टाकेल. बघा तुम्ही, मीठ टाकलं चवीनुसार मी व्यवस्थित. आता परत मी त्याला थोडंसं हलवून घेते. बघू शकता तुम्ही, त्यानंतर मग मी आता एक ताट वरून झाकून देते कढाईला. बघू शकता तुम्ही, मी झाकून दिलं. मग मी आता भाकरी बनवते. तुम्ही बघू शकता, मी भाकरी बनवायच्या तयारीत आहे. बघू शकतात, तुमच्याकडे कशी भाकरी बनवतात तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडं असे बनवतात भाकरी. बघू शकता, मी बनवत आहे. मला मटकीसोबत बाजरीची भाकर लई आवडते, म्हणून मी रस्सावाले मटकी बनवते गावठी पद्धतीने एकदम. बघू शकता तुम्ही, मी कशा पद्धतीने बनवत आहे ते दिसतच असेल तुम्हाला. व्यवस्थित त्याला पीठला हे करून घेतलं मी. व्यवस्थित मळलं तर व्यवस्थित भाकरी येते, गोलसर येते आणि तुटत पण नाही, म्हणून त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आणि गोल असा गोटा करून घ्यायचं. मग असं थोडंसं थापटून घ्यायचं, जसं मी करते त्याप्रमाणे. पीठ वगैरे टाकून द्यायचं, कारण की खाली ते पीठ बसायला नको म्हणून आपण जे सुकं पीठ असतं ते टाकायचं. मग थापटायला चालू करायच्या. बघू शकता तुम्ही, मी थापटून राहिली भाकरी. बघू शकता, माझी भाकरी कंप्लीट झाली आहे. बघा किती सुंदर आली आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली भाकर माझी हाताची, आणि तुम्ही कशी बनवता बाजरीची भाकर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आमची बाजरीची भाकर झाल्यानंतर आम्ही असं वरून म्हणजे वरून असं पाणी लावतो, जेणेकरून ती व्यवस्थित राहायला पाहिजे असं. बघू शकता तुम्ही, बघू शकता ती शिजायला आली म्हणून मी तिला असं पलटी करून राहिलेली. बघू शकता तुम्ही, भाकर व्यवस्थित आता फुगलेली आहे. पण भाकर माझी दुसरी भाकर चालू आहे माझी बनवायची. बघू शकता, व्यवस्थित भाकर झाली. आता मी ही दुसरी भाकर टाकते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मग माझ्या भाकरी वगैरे झाल्या, मग मी तोंड वगैरे धुतलं, मग दिवा अगरबत्ती करायला बसली. बघू शकता माझ्या घरातले देव. मी दिवा अगरबत्ती करायला बसली होती. हे बघा गणपती बाप्पा, बालकृष्ण गंगाधर आणि हे शंकरजी भगवान, महादेवची पिंड आणि हे हनुमान बजरंगबली, हे सीताराम, साईबाबा आहे, इथं गणपती बाप्पा आहे. बघू शकता तुम्ही.
मी लाईट पण लावलेलं आहे असं चमकीचं, बघू शकता तुम्ही, म्हणून तसं कलर वेगवेगळे येते. इथं मी दिवा वगैरे अगरबत्ती दिवा लावला आहे, अगरबत्ती लावते आता. बघू शकता तुम्ही, मी अगरबत्ती वगैरे आता पेटवली आहे, बघू शकता तुम्ही. मग असं खाली पकडलं की चांगली अगरबत्ती पेटते आणि लवकर तिला हे धुडायला लागतं. बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा चालू आहे. माझी देवपूजा झाली आता फायनली. थोड्या वेळ मी बसेल आता, देवाकडे प्रार्थना वगैरे केली, माझं आयुष्य चांगला जाऊ दे असं करून मी थोडीशी घंटी वगैरे वाजवली, पाय वगैरे पडले, थोडं आरती वगैरे करून घेतली. बघू शकता तुम्ही, आरती वगैरे झाली माझी. मग इकडं मी पण आता मटकी वगैरे पाहिली, बघू शकता तुम्ही मटकी कशी झाली आता. मी तिला थोडंसं हलवून घेतलं. तुम्हाला कशी वाटते मटकी ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण माझी रेसिपी ट्राय करून बघा, लय स्वादिष्ट लागेल तुम्हाला टेस्ट करून पाहायची. मग काय मी इकडं कोथिंबीर वगैरे टाकली मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. काय ते झालं, शेवटी भाजी व्हायला आली. मग मी बंद वगैरे करून दिलं. आम्ही सर्व जेवायला बसलो. बघू शकता गवारची भाजी, सकाळची कांदे, मस्तपैकी बाजरीची भाकर, इकडं व्हील्स, बालाजी चिवडा, मिरचीचा ठेचा, इकडं मस्त पूजाने पलूने पोच दिली तुम्हाला.